Nashik शहरातील अनेक भागांमध्ये वीज पुरवठा खंडित झालाय. मान्सूनपूर्व कामासाठी सहा तास वीज पुरवठा खंडित राहणार आहे. मान्सूनपूर्व कामासाठी आज शहरातील अनेक भागामध्ये वीज पुरवठा खंडित राहणार आहे. सहा तास वीज पुरवठा खंडित करून महावितरणकडून मान्सूनपूर्व कामं करण्यात येणार आहेत. उपनगर परिसरातील वीज पुरवठा आज खंडित राहील. अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं पडून महावितरणचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे आणि हे काम करण्यासाठी आज वीज पुरवठा हा खंडित करण्यात आलेला आहे. शहरातील अनेक भागामध्ये वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. मान्सूनपूर्व कामांसाठी सहा तास आज वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. Nashik शहरातील अनेक भागामध्ये हा वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे. शहरातील अनेक भागामध्ये सध्या मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा पाहायला मिळतोय. काही ठिकाणी झाडं उन्मळून पडलेली आहेत. झाडं पडल्यामुळं विजेच्या पोलचं नुकसान झालेलं आहे आणि ही सर्व कामं करण्यासाठी आज सहा तासांसाठी हा वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, Nashik शहरातील अनेक भागामध्ये आज वीज पुरवठा खंडित असेल. मान्सूनपूर्व कामं करण्यासाठी वीज पुरवठा नसणार आहे. विजय,
तेजस, मागच्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय आणि शहरात देखील खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने अनेक झाडं कोसळलेली आहेत आणि खरं तर याचमुळे महावितरणचं नुकसान देखील मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्या सगळ्या दुरुस्तीचं कामं आणि मान्सून आधी जे एकूणच कामं असतात महावितरणचे ते कामं करण्यासाठी हे जे आहे वीज पुरवठा खंडित ठेवण्याचा निर्णय महावितरणकडनं घेण्यात आलेला आहे. नाशिकच्या उपनगर भागामध्ये प्रामुख्याने हे संपूर्णपणे वीज पुरवठा खंडित करण्यात येणार आहे आणि पावसाळ्याच्या आधी जे महावितरणकडनं कामं करण्यात येतात ते कामं आज नाशिकमध्ये करणार असल्याचं एकूणच माहिती मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर शहरातील अनेक भागामध्ये आज वीज पुरवठा खंडित असेल. नाशिकमध्ये मान्सूनपूर्व कामासाठी सहा तास वीज पुरवठा खंडित असणार आहे.